ना, तिनं असतो तुम्हाला तिथपर्यंत पैसे द्यावे लागायचे नाही स्पर्धा स्पर्धा होती ना तिकडे अजय इकडे मी होतो ह्या स्पर्धेमुळं ते हे लोक फायदा घेतात पण काय म्हंटल बोले तुमची ते बोलले ना तिकीट शंभर टक्के देते मी करून तुझं मग मिळालं नाही तिकीट नाही मिळालं अजय भरोसते न मिळालं त्यावेळेस त्यांनी पैसे कोणाला देणार कोण काम करणार असं काही नाही त्यांनी ते त्यांनी डिमांड केली त्यांना पैसे दिले मी तुम्हाला सांगतो ना ज्या ज्या वेळेस मला मी शहर प्रमुख झालो जिल्हा प्रमुख झालो उपमहापौर झालो महापौर झालो म्हणजे बाळासाहेब असेल का उद्धव साहेब असेल मी आधी सांगितलंय माझ्याकडून कधी रुपया सुद्धा मागितलेला नाहीये आणि ठाकरेंच्या इथं अशा गोष्टी घडत नाही मातोश्री एक पवित्र आमचं प पवित्र स्थान आहे तिथं पवित्र आमचे म्हणजे दैवत बसलेलं आहे आणि अशा पद्धतीने तिथे कामं होत नाही नीलम मोरे यांनी काल जे काय आरोप केले की मातोश्रीवर मर्सिडीज द्यावे लागतात जर तुम्हाला तिकीट हवं असेल तर पद हवे असतील तर किती तथ्य वाटते आणि काय तुमची याच्या संदर्भात मी सांगतो ना मी उपमहापौर पण झालो महापौर पण झालो ना मला या गोष्टी कधीच कराव्या लागल्या नाही कधीच करावं लागल्या नाही फक्त तिथं कार्यकर्ता जो असतो ना कार्यकर्त्याचा कार्यकर्त्यांना बरोबर न्याय मिळतो एवढं नक्की ओके okay. त्या आता पदावर बसलेल्या आहेत विधान परिषदेच्या याच्यावर आहे तुमच्या आरोपांमुळे कायदेशीर कारवाई सुद्धा हे करू शकत करू द्या ना करू द्या मी शिवसैनिक आहे गेल्या त्रेचाळीस वर्षापासून काम करतो त्यांना सुद्धा मी ह्या पक्षात सिनियर आहे काय आरोप केलं तर त्याला देऊ उत्तर देऊ आणि तुमचं तुमच्या माध्यमातून उत्तर देऊ याच्यात काही खोट नाही पण अशा पद्धतीचे आरोप केलं तर अनेक वर्ष होत होते की शिवसेनेमध्ये पैसे घेतले जातात तिकीट घेतले जातात मग अशी काही लॉबी एका विशिष्ट हो शिवसेनेमध्ये की जे नाही उद्योग करतात मी उदाहरण मी तुमच्या पुढे उदाहरण फार मोठं आहे मला त्रेचाळीस वर्ष झालेले मी आजपर्यंत न्या पैसाही मातोश्रीनी माझ्याकडून घेतलेला नाही मातोश्री नाही घेत मातो पण मग हे मधले जे हस्तक आहेत आता पैसे घेतले पण मग ते पुढे कोणाकडे दिले माहित माहीत नाही मला त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते ना तुम्ही या संदर्भात त्यावेळेस उद्धव साहेबांशी काही बोललो होता नाही साहेबांपर्यंत गेलोच नाही त्या वेळेस फक्त त्यावेळेस तिकिटासाठी माझ्या बरोबर बाबनराव गोला पण हेमंत गोडशे माझ्या बरोबर होते त्यांनी उद्धव साहेबांना सांगितलं होतं जर तुम्हाला निवडून आणायचं असेल तर तिथं विनायक पांडे आणि शो साठी असं भाऊ या संदर्भातली कल्पना वरिष्ठ नेत्यांना उद्धव साहेबांना आहे का की अशा पद्धतीनं त्यांचे अपरोक्ष हे सगळे प्रकार चालत होते कोणी शिवसैनिकांनी ही तक्रार किंवा ही माहिती दिली होती का त्यांच्यापर्यंत इतकं काही मला माहिती नाही पण हे शिवसैनिकांना हे नेते जर तिथपर्यंत पोहोचवून देत नसेल तर उद्धव साहेबांना माहिती कशी होईल कधी पैसे दिले होते कशासाठी दिले होते परत एकदा आम्ही रेट आव सविस्तर सांगाल यांच्याकडून ना दोन हजार चौदा ला विधानसभेची निवडणूक लागली हॅलो आणि मी मध्य नाशिक मधून इच्छुक होतो आणि अजय बोरस्ते पण इच्छुक होते तर आम्ही दोघंही तिकीटासाठी प्रयत्न करत होतो आणि माझ्याकडे त्यावेळेस नीलम ताईंचा कार्यकर्ता भैया भाई ती म्हणून नाशिक रोडचा कार्यकर्ता हा माझ्याकडे आला तो ने ताई थ्रू आपल्याला करायचा का म्हटलं शंभर टक्के करायचं तर त्यावेळेस त्यांनी मला ताईंकडे नेलं ताईंशी माझी चर्चा करून दिली ताईंना सांगितलं का असं असं आहे माझी पार्श्वभूमी सगळी सांगितली आणि ताईंना माहिती पण होती कारण मी त्रेचाळीस वर्षापासून पक्षामध्ये काम करतोय तर त्यावेळेस ताईंना सगळं सांगितल्यानंतर ताईंनी सांगितलं तिकीटाच्या करता इतके इतके पैसे मला द्यावा लागेल त्यावेळेस आम्ही काही पैसे पोहोचवले त्यांच्याकडे काही पैसे पोहोचवल्यानंतर काही दिवसांनी आजय बोरस्ते यांना उमेदवारी जाहीर झाली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी पैशाची मागणी केली त्यांच्याकडे आज देते दे उद्या देते असं करत गेले मग मी एक दिवस सांगितलं का मी पत्रकार परिषद घेईन आणि पत्रकारांसमोर हा विषय सगळा मानले तर त्यांनी मला सांगितलं माणूस पाठवा मनोऱ्याला आमदार निवासला तिथं तुमचे पैसे मिळून जातील मग मी संदेश फुले आणि राजेंद्र शे आम्ही तिघंही तिथे गेलो तिथं गेल्यानंतर त्यांनी काही अमाऊंट दिली काही अमाऊंट मला त्यातली कमी दिली असा असा प्रकार झालेला किती पैसे दिले होते सर नाही पैसे दिले मी तिला किती दिले ते त्यांनाही माहिती मलाही माहिती सर्रासपणे हा सगळा प्रकार राज्यभर सुरू होता त्यावेळेला निलम बँकडनं असं आपलं नाही शंभर टक्के अजून कार्यकर्ते येतील पुढे बघा तुम्ही अजून आमचे शिवसेनेचे नेते सुद्धा पुढे येतील कारण असा प्रकार झालेलाच आहे एवढे पद नीलम गोरे यांना खरं तर शिवसेनेने दिले एवढ्या पदांनंतर सुद्धा त्यांनी पक्ष बदल केला आणि त्याच्यानंतर आता अशा पद्धतीचे आरोप कसं बघता या सगळ्याकडे नाही काल त्यांनी बघा मुळात ते मी मागा पण सांगितलं ते दिल्लीतलं व्यासपीठ काही राजकारणाचं व्यासपीठ नव्हतं ते संपूर्ण मराठी साहित्य संमेलन आणि तिथं मराठी माणसाविषयी विचार मांडण्याचं साहित्य विचार मांडण्याचं व्यासपीठ होतं तिथं ते संपूर्ण राजकीय व्यासपीठ झालं आणि त्या दिल्लीमध्ये त्यांनी बोलले आणि खऱ्या अर्थाने हे बोलण्याची गरज नव्हती आम्हाला माहिती आहे त्रेचाळीस वर्षात आम्ही उद्धव ठाकरे असेल का बाळासाहेब ठाकरे असेल यांना खूप जुळून बघितलेलं आहे आणि बाळासाहेबांनी तर आम्हाला मुलासारखं प्रेम दिलेलं आहे